सगळ्या भाष्यामध्ये भास्कर जाधवांनी एकही लक्षवेधी लावली नाही हा जो आरोप होता तो आरोप खोटा आहे आणि म्हणून भास्कर जाधवांची लक्षवेधी ही लागली हे कुठेही आपण सांगितलं नाही सन्माननीय अध्यक्ष महोदय मला आपलं आपल्या उपस्थितीमध्ये अभिनंदन करायचं होतं आपण चेअर सोडून गेलात मी पुन्हा आलात त्याबद्दल मी आपला आभारी आहे अभिनंदन एवढ्या करता करायचं होतं फक्त माझं एक मिनिट शांतपणे ऐकून घ्या मी मागच्या मध्ये थोडस आपल्यावर नाराजी व्यक्त करत असताना मी असं म्हणालो होतो की आपण माझी एकही एक लक्षवेधी लावली नाही त्याच्यानंतर आपण संपूर्णपणे सभागृहातल्या वेगवेगळ्या वेग आयुधाच्या माध्यमातून मी सभागृहामध्ये कोणकोणत्या विषयामध्ये भाग घेतला आणि किती वेळ बोललो हे आपण सगळं दाखवलं त्यावेळेला सभागृहामध्ये मी नव्हतो नंतर आपलं सगळं भाष्य मी माझ्याकडे घेऊन ठेवलंय पण त्या सगळ्या भाष्यामध्ये भास्कर जाधवांनी एकही लक्षवेधी लावली नाही हा जो आरोप होता तो आरोप खोटा आहे आणि म्हणून भास्कर जाधवांची लक्षवेधी ही लागली हे कुठेही आपण सांगितलं नाही मला सभागृहामध्ये बोलायला दिलं हे खरं आहे आज मी आपलं अभिनंदन एवढ्या करता करतो अध्यक्ष महोदय की याही अधिवेशनमध्ये पहिल्या दिवशी सात तारखेला माझी लक्षवेधी लागली होती ती लक्षवेधी काही कारणास्तव पुढे गेली अध्यक्ष मोदी सर्वसाधारणपणे या सभागृहाचा नियम असा आहे की एकदा लक्षवेधी पुढे गेल्यानंतर ती पुढच्या कुठल्या तरी पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लागते आजचा शेवटचा दिवस आहे उद्याचा उद्याचा कदाचित उद्या सभा सुनो ना मेरी बात आप बोल रहे हो बाब आपला बोला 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 साहेब प्लीज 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 उद्या कदाचित सभागृहामध्ये मी नसेन कर्माला जावं लागेल आज सुद्धा बावीस लक्षवेधी ह्या रेग्युलर सिटिंग मध्ये आहेत दहा लक्षवेधी या स्पेशल सिटिंग मध्ये आहेत अध्यक्ष महोदय याही वेळेला पुढे गेलेली लक्ष ढकललेली लक्षवेधी सुद्धा माझी लागली नाही अध्यक्ष महोदय आणि म्हणून हे सातत्यानं माझ्या बाबतीत घडतंय अभिनंदन हा शब्द सोडून देतो मी अभिनंदन सोडून देतो कारण शेवटी चेअरवर पर्सन कोण आहे हे महत्वाचं नाही तर त्या चेअरचं महत्व राखलं पाहिजे आणि म्हणून अभिनंदन नाही पण ही बाब पुन्हा मी आपल्याकडनं लक्षात आणून देतो अधिरोखित करतो की सातत्यानं माझा हक्क डावलला जातोय लक्षवेधीचं डेफिनेशन फार निराळा लक्षवेधी कोणती ऍडमिट होऊ शकते कोणती लक्षवेधी लागू शकते याचे नियम वेगळे आहेत दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच वर्षापूर्वी घडलेल्या घटनांच्या लक्षवेधी लागतात आणि सभागृहाचं कामकाज सुरू असताना काही घटना घडल्या त्या संदर्भातली बांधलेली लक्षवेधी लागत नाही भविष्यामध्ये आपण अशा पद्धतीचा माझ्यावर अन्याय करताय याचा अर्थ माझ्या मतदारसंघातल्या जनतेवर आपण अन्याय करताय तो आपल्याकडून होऊ नये हे आपल्या लक्षात आणून द्यावं म्हणून मी आपल्याला विनंती केली की आपल्या उपस्थितीमध्ये मला अभिनंदन आपलं करायचं होतं मी अभिनंदन करून या चेअरचा मी आपला अवमान करू इच्छित नाही पण आपण याची नोंद घ्यावी कारण शेवटी माझ्याही आपल्याला पीड पडतो की माझ्यासारख्या सिनियर माणसाला अशा पद्धतीनं वागणूक दिली जाते हे होऊ नये एवढीच माझी विनंती आहे सन्मान्य सदस्य भास्कर जाधव साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला की त्यांची लक्ष राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका